चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी लागवड केलेली आहे व केळीचे उत्पादन घेतले जाते. तालुक्यात वर्षभर केळी लागवड केली जात असते. यावर्षी उन्हाचा पारा 42 अंशाच्या पार गेल्याने मोठ्या प्रमाणावर तापमान वाढलं आहे. या तापमानापासून केळीचे पीक वाचवण्यासाठी केळी उत्पादक शेतकरी धडपड करत आहेत. घरात असलेल्या जुन्या साड्या, हिरवी नेट असे शेताच्या आजूबाजूला लावून गरम हवा केळीच्या बागेत जाऊ नये व त्यापासून नुकसान होऊ नये यासाठी शेतकरी धडपड करीत आहेत. एवढी धडपड करून देखील केळीचे नुकसान होताना दिसत आहे. या लखलखत्या उन्हामुळे केळीची पानं गळती सुरू आहे. तसेच केळीचे येणारे उत्पन्न त्याच्यामध्ये घट होणार आहे. एवढा खर्च करून केळी लागवड केली जाते, निगा राखली जाते, परंतु मे महिन्यामध्ये तापमानाचा पारा वाढल्याने केळीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे.
टेम्परेचर जास्त आहे आणि आपण केळी उत्पादक शेतकरी आहे, तर काय या केळी उन्हापासून बचाव करण्यासाठी काय काय प्रयत्न करत आहेत?
उन्हापासून बचावासाठी सण टाकतो बांधाला, नेट लावतो, साड्या लावतो आपण. पण हे एवढ्या टेम्परेचरमुळे सुद्धा त्यांच्यासुद्धा काही उपयोग होत नाही आहे. पण फारसा तरी बरं आहे बुवा, होतोय काय 50% उपयोग होतो बुवा त्यांच्या.
उपयोग होत आहे, म्हणजे जे उष्ण हवा आहे ते मध्ये जात नाही.
हां हां, मध्ये नाही जास्ती.
हां, परंतु जे वर टेम्परेचर आहे त्याच्यामुळे पानांवर परिणाम होतो आहे.
हां, पानावर पानावर परिणाम होतो आणि केळी थांबून गेले आहेत.
हां हां.
परत ते पोगे चिटत आहेत त्यांचे
नाही, हां, म्हणजे
आणि केळीच्या पानं गट आहेत खालचे गळ्यात.
पानं गळायला लागून गेले आहे.
हां.
हां, तर त्याच्यामुळे उत्पन्नावर काय परिणाम होईल का?
मग उत्पन्नावर फरक पडेल ना, कारण केळीची नीस फार कंपोज होईल थोडीशी.
कंपनी, हां हां.
जेव्हा पाऊस पडेल तेव्हाच फरक पडेल.
बरं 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 बरं. म्हणजे जोपर्यंत हे तापमान कमी होत नाही तोपर्यंत हे त्याच्यासाठी प्रयत्न करावाच लागणार आहे.
हां, प्रयत्न करावाच लागेल.
अच्छा, किती आहे दादा आपले खोड?
हे 3500.
3500. अच्छा.
Loknayak news.